नमस्कार. तर आपण आज करणार आहोत खव्याची करंजी. तर त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, आपल्याला लागणार आहे शंभर ग्रॅम खवा, त्यानंतर शंभर ग्रॅम साखर. साखर तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकता, तुम्हाला जर कमी गोड लागत असेल तर कमी घातली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर आपल्याला लागणार आहे सुकं खोबरं आणि ते सुद्धा किसलेलं. एक मिनिट होल्ड करा. कट केलेले ड्रायफ्रूट आणि वेलची पूड आणि पीठ मळायला आपण घेतलाय मैदा. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिलं आपल्याला पीठ मळून घ्यायचंय आणि आपल्याला यासाठी लागणार आहे थोडंसं गरम तेल. तर आपण पहिलं तेल गरम करून घेऊया. मैदा आपल्याला चाळून घ्यायचा आहे. तेल गरम करायला ठेवले आपण आणि मैदा आपण चाळून घेतोय. यामध्ये आपल्याला थोडासा रवा वापरायचा आहे, तर रवा सुद्धा आपण घालून घेऊया. रव्यामुळं करंजी खुसखुशीत होते. थोडंसं आपल्याला याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचंय, अगदी थोडंसं घ्यायचंय मीठ आपल्याला.
तेलाचं मोहन आपण गरम करून घेतले, तर आता आपण ते ओतून घेऊया. तर रवा वरच्या साईडला ठेवलेला आहे, आपण रव्यावरच हे ओतून घ्यायचंय आणि मस्त त्याला चरका द्यायचा आपल्याला. तर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तर तेल गरम आहे त्यामुळे एखाद्या चमच्याने याला पहिलं मिक्स करून घ्या. तेल छान सगळीकडं लावून झालं की पीठ आपलं या साईडनी असं छान भिजलं जातं. तर आता आपल्याला याच्यामध्ये घालायचंय पाणी आणि पीठ मळून घ्यायचंय. थोडं थोडं करून पाणी घालायचंय आणि पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं. तर आता आपण पीठ भिजवून घेतले छान. आता सारण करेपर्यंत आपल्याला हे पीठ मुरवत ठेवायचं. या पद्धतीने आपला हा गोळा मळून झालाय. आता याला असंच आपल्याला भिजत ठेवायचंय, तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊया.
सारण बनवताना आपल्याला लागणार आहे तवा. सारण आता आपण यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचे आपल्याला. आणि छान तुपावरती हा रवा भाजून घ्यायचा आहे. एक वाटी रवा घेऊन आपण यामध्ये एक चमचा तूप घातले आणि आता आपल्याला हा रवा चांगला लालसर रंगावरती भाजून घ्यायचा आहे. रवा भाजत असताना आपल्याला याच्यामध्ये खवा घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण खवा मिक्स करून घेऊया. तर हाताने आपण तो कुस्करून घालूया. या पद्धतीने हाताने असा कुस्करून आपण यामध्ये खवा घालून घेतोय आणि आता तो या रव्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे.
आता खवा रव्यामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आणि मिक्स करताना तो असा छान मेल्टही होतो, वितळला जातो आणि रवा आणि जो खवा आहे तो असा एकजीव होतो. आता यामध्ये घालूया ड्रायफ्रूट, तेही आपण मिक्स करून घेऊया. सुकं खोबऱ्याचा आपण किस करून घेतलाय तोही आपल्याला घालायचा आहे. आता यामध्ये सुकं खोबरं घालून घेतले, तेही मिक्स करून घ्यायचे आपल्याला.
छान आपल्याला हे भाजून असं एक जीव करून घ्यायचंय व्यवस्थित. आणि आता आपला रवा मस्त भाजून झालाय. आता याच्यावर वेलची पूड आपण घालून घेऊया. आता याच्यावरती वेलची पूड ती पण मिक्स करून घेऊया. आणि थंड झालं की यामध्ये साखर घालायची आपल्याला. या पद्धतीने आपलं सारण तयार झालं.